आज श्री क्षेत्र मढी तसेच उद्या पैठण येथील यात्रा असल्याने नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी येथे वाहनांची मोठी कोंडी होत आहे. मात्र येथे महामार्ग पोलिसांची चौकी आणि मदत केंद्र असूनही नेमके महामार्ग पोलीस करतात काय, असा थेट सवाल लांबून येणाऱ्या भाविकांतून विचारला जात असून प्रवासी आणि ग्रामस्थांमधून संताप व्यक्त केला जातोय. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी येथे कानिपनाथाच्या दर्शनासाठी तसेच षष्टीनिमित्त पैठण येथील नाथांच्या दर्शनासाठी राज्यभरातून मोठ्या प्रमाणात भाविक दरवर्षी येत असतात. आज पंचमीनिमित्त मढीच्या कानिपनाथांची यात्रा असते, तर उद्या पैठणला जाणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी असते. नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी हा महत्त्वाचा थांबा असल्याने अनेक भाविक येथे थांबतात. दरवर्षी या ठिकाणी राज्यभरातून भाविक येत असल्याने ट्रॅफिक पोलीस कर्मचारी या ठिकाणी दरवर्षी तैनात केले जातात. पण यावर्षी महामार्ग पोलीस या ठिकाणी नसल्याने करंजी बसस्थानकावर एक एक तास वाहनांची कोंडी होत आहे. येणाऱ्या भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून स्थानिकांच्या मदतीने वाहनांना वाट करून दिली जात आहे. करंजी घाटाच्या खाली महामार्ग पोलिसांचे मदत केंद्र आणि पोलीस चौकी असूनही येथे कोणीच हजर नसल्याने भाविकांमधून तसेच ग्रामस्थांमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत असून हे महामार्ग पोलीस नेमके करतात तरी काय, असा संतप्त सवाल भक्तांमधून विचारला जात आहे.